मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मराठा नेते मनोज जरांगे यांच्या पदयात्रेत सहभागी होण्यासाठी आज पुणे येथे रवाना झाले. तत्पूर्वी नारायणगाव येथे शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जहरी भाषेत टीका करत ते खरंच मराठा आहेत का अशा पद्धतीने विधान केले. नेमके माऊली खंडागळे काय म्हणाले याबाबत आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आज सकल मराठा समाज जुन्नरच्या वतीनं सकल मराठा बांधव आज जुन्नर या ठिकाणाहून किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीतून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून जरांगे दादांच्या, संजूदादा थांबा, जरांगे दादांच्या आंदोलनाला सक्रिय सहभागी होण्यासाठी आम्ही सगळे सकल मराठा समाज बांधव निघालेलो आहोत. खरं तर आताच सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांनी या ठिकाणी येऊन सहभाग नोंदवलेला आहे. अतुल शेठ, तुम्हाला मराठा म्हणून निश्चितपणाने धन्यवाद आहे, पण या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाचे काही स्पष्टच बोलायचं तर सन्माननीय अजितदादा पवार हे मराठा आहेत की नाही ही शंका उपलब्ध व्हावी अशा प्रकारचं वक्तव्य अजितदादांच्या वतीने येतोय. आणि उद्या अजितदादा पवार हे या जुन्नर तालुक्यामध्ये शिवजन्मभूमीमध्ये तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे की मराठा आरक्षण भले तुम्हाला घ्यायचं नसेल, पण जो पिडलेला नाडलेला गरीब वंचित मराठा समाज आहे त्याच्यासाठी मराठ्यांचं आरक्षण अत्यंत गरजेचं आहे. खरं तर अजितदादांनी याबद्दल जाहीरपणाने माफी देखील मागितली पाहिजे. आदरणीय मराठा समाजाच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने भूमिका घेतात, मग कुठेही त्यांचा आजपर्यंतचा चुकीचा शब्द नाही, पण ज्या पद्धतीनं अजितदादांचं मला आरक्षण नको, मी दाखला घेणार नाही, हे मराठ्यांच्या विरुद्धमध्ये आहेत. खरं तर सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांचा जाहीरपणाने निषेध करतो. आणि अजितदादा जर मराठा असतील तर त्यांनी उद्याचा कार्यक्रम रद्द करावा. मराठ्यांना आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंतची त्यांची भूमिका आज देखील त्यांची मराठ्यांच्या बाबतीतली भूमिका सतत संदिग्ध आहे. कोणत्याही पद्धतीनं मराठ्यांच्या बाबतीमध्ये आले तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही या ज्या भाषा आहेत, उपमुख्यमंत्री म्हणून निश्चितपणाने त्यांची भाषा, दुसरे एक उपमुख्यमंत्री जे मराठा नाहीत मी त्यांचं अजिबात समर्थन करत नाही, पण त्यांनी देखील मराठ्यांच्या विरुद्ध चुकीची भाषा वापरलेली नाही. आदरणीय अजितदादांना माझं सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीरपणानं सूचना वजा इशारा, या पद्धतीनं तुम्ही जर मराठा समाजाच्या विरुद्ध जाणार असाल, सकल मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. जय भवानी, एक मराठा. आज आदरणीय अतुल शेठ आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं आमरण उपोषण 26 तारखेपासून सुरू होत आहे. तुम्हाला खरंच जर मराठ्यांची कळकळ असेल तर तुम्ही देखील मनोजदादांच्या आंदोलनामध्ये तिथे या आणि उपोषणाला आमच्या सगळ्यांच्या समोर साक्षीनं बसा. जय जिजाऊ.